जयशिवराय किसान संघटना, जिद्द बांधकाम कामगार संघटना, रयत संघटना कर्नाटक राज्य, याशिवाय यशवंत क्रांती संघटना, अशा 5-6 संघटना एकत्र येऊन आम्ही आज अर्ज भरलेला आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाचे दर हे केंद्राने ठरवलेले असतात. सर्व भारतातल्या देशाचे धोरणं तिथं ठरवले जातात. ह्या धोरणांना आजपर्यंत कुणीही विरोध केलेला नाही, कारण आताच्या कायद्याचं शेतकऱ्याचं मरण याला कायदेच कारण आहेत आणि हे धोरणं बदलावीत, परिशिष्ट 9 रद्द व्हावं, शेतकरी विरोधी कायदे रद्द व्हावेत, हे सर्व मुद्दे घेऊन आम्हाला संसदेत पोहोचायचं आहे. आमच्या मतदार हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून नक्की एका फाटक्या जनता नक्की एका फाटक्या माणसाला साथ देईल. एक साधा खळ पोस्टरवाला आहे, आजपर्यंत अनेकांचं खळ पोस्टर लावलं, परंतु जनता या खळ पोस्टरवाल्याला दिलेला पाठविणार आणि सर्व जनतेने आम्हाला आशीर्वाद द्यावा अशी आमची तुम्हाला विनंती.
शेतकरी नेते मिळून इथं एकत्र येणं गरजेचं असताना तुम्ही 3-4 वेगवेगळ्या शेतकरी संघटना काढताय आणि एकच मोठी ताकद निर्माण होऊ शकते ती कुठं होताना दिसत नाही. मग यातनं कसं तुमचं संसदेत जाण्याचं स्वप्न पूर्ण?
शेतकरी नेते भरपूर झालेले आहेत, आम्हाला मान्य आहे आणि व्हावे ते. पक्ष 400-500 निघतात, 1000 निघतात, म्हणून शेतकरी संघटना ज्यादा का निघाल्या ह्याच्याबद्दल दुमत हाच कारण आहे. सर्वांनी एक यायला पाहिजे हे कारण आहे. पण ज्यांना आम्ही आजपर्यंत शेतकरी नेते केले ते आता कारखानदाराचे पोलिंग एजंट व्हायला लागले, मग जनता त्यांचा विश्वासच ठेवायला तयार नाही ना. तुम्हाला 10 वर्ष खासदार केलं, जनतेनं आम्हीच होतो नाचायला, पण एका कारखान्याच्या चेअरमनचा पोलिंग एजंट एक खासदार कसा काय बसू शकतो? त्याने या थकीत FRPच्या व्याजाची सही सुद्धा केल्या, व्याज नको म्हणून. अशा अनेक मुद्दे आहेत. म्हणून ह्या शेतकरी नेत्यांच्या आता जनतेचा विश्वास राहिलेला नाही. जनतेला सुद्धा प्रामाणिक परवा मी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. मी स्वतः शेतमालाचे दर ठरवत असताना वाढीव उत्पादन खर्चाचा समावेश करून नफ्यावर आधारित आणि कुटुंब चरितार्थ खर्चाचा समावेश करून सर्व शेतमालाचे दर ठरवावेत हे 6 मार्चला मी याचिका दाखल केली. आम्ही स्वतः राजू पवार साहेब आमच्या सोबत आहेत याचिका दाखल करायला कर्नाटक राज्याचे. मग ते जर याचिका आपण जिंकलो तर देशाला लागू होणार आहे. इथल्या शेतकरी नेत्यागत एका कारखान्यावर जायचं आणि दोन जायचं नाही असा यामध्ये प्रकार नाही. म्हणूनच म्हटलं देशातच कायदे बदलायचा अधिकार संसदेत आहे, यासाठी आम्हाला संसदेत जायसाठी आम्ही जनतेपुढे जाऊन आमचं मत सांगून आम्ही निवडून येणार हे आम्हाला खात्री.
हेच मत तुमचं रघुनाथ दादा पाटलांबद्दल देखील आहे का? कारण त्यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केला करणार आहे.
हा, आता दादाने त्या काही गोष्टींना विरोध केलेला आहे. जिथं तुम्हाला आता नाव घेणं चुकीचं आहे, ज्यांनी 10 वर्ष खासदारकी भोगली त्यांनी
त्यांना देखील सपोर्ट करणं केलं असतं किंवा तुमच्या दोघांची मिळून एक संघटना ताकद झाली असती तर ते पण नाही तिथं झालं. काय त्याच्याबद्दल?
त्याचा प्रयत्न आता करू आम्ही.
नाही, आम्ही त्यासाठी पाहिजे तर प्रयत्न करू. दादांचं वय झालंय, आम्ही थोडी विनंती केली, आम्ही आता जरा नवीन ह्याच्यात काम करतोय, तुमच्या मार्गदर्शनाखाली करू. एक चर्चा प्राथमिक झालेली आहे, अजून 8-10 दिवस आहेत, बघू यामध्ये काही सकारात्मक घडलं तर आनंदच आहे.
दोन मोठे युती आपल्या समोर आव्हान म्हणून उभे आहेत. आपल्याला काय वाटतं, आपला कोण वोटर, आपला कोण आहे?
आमचा वोटर शेतकरी सर्वसामान्य. आणखीन एक मुद्दा सांगायला, सर्वोच्च न्यायालयामध्ये मी शेतकरी, शेतमजूर, असंघटित कामगारांना सुद्धा पेन्शन मिळावी हा सुद्धा मुद्दा दाखल केला. त्यामुळे हा सर्व जो घटक आहे समाजातला गोरगरीब घटक, तो आमचा वोटर आहे आणि नक्की आम्हाला संधी दिल्याशिवाय राहणार नाही असा आम्हाला विश्वास आहे.
Thank you, thank you.